हॅलो स्टुडंट्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्टुडंट्स, आज आपण मौर्य काळाची माहिती घेणार आहोत. मौर्य काळाचा इतिहास जाणून घेण्यासाठी ज्या साधनांची गरज असते अशा साहित्यांचा आज आपण अभ्यास करणार आहोत. मौर्यकालीन इतिहासाच्या स्रोतांचे सहा भागात विभागणी केली गेलेली आहे. एक शिलालेख साक्ष, साहित्यिक साक्ष, दो तीन विदेशी स्रोत, चार पुरातात्विक उत्खनन आणि पाच कलेची साक्ष आणि सहा मुद्रांचे साक्ष. त्यापैकी आता आपण पहिला बघणार आहोत शिलालेख साक्ष. तर शिलालेख साक्ष हे मौर्य काळातील इतिहास समजण्याचे अत्यंत प्रामाणिक आणि विश्वसनीय स्रोत आहे. अशोकांच्या अभिलेख हे भारतातील प्राचीन सुरक्षित, सुनिश्चित आणि तिथीयुक्त असे आहेत. अशोकाचे अभिलेख हे दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे लघुसमूह म्हणजे छोटे छोटे अभिलेखांचा समूह आणि दुसरेमध्ये बृहत शिलालेख आणि लघु शिलालेख. आता हे लघु समूह म्हणजे काय हो? लघु समूह म्हणजे छोटे छोटे अभिलेखांचा समूह. त्यावरती म्हणजे त्या शिलालेखांच्या वरती बौद्ध धर्माच्या अनुयायाप्रमाणेच ते शिलालेख बनवलेले आहेत. त्या शिलालेखांच्यावर एक प्रकारची राजाज्ञाच कोरलेली आहे. त्या शिलालेखांच्यावरून राजाने बौद्ध धर्म स्वीकारला आहे आणि बौद्ध संघाबरोबर राजाचे जे संबंध आहे त्याचा उल्लेख केलेला आहे. या शिलालेखांच्या वरती एक राजाज्ञा उत्कीर्ण केलेला आहे, तसेच राजाची धम्माविषयीची जी आज्ञा आहे त्याचा उल्लेख केलेला आहे. हे शिलालेख नगराच्या जवळ महत्त्वपूर्ण अशा व्यापारी प्रवास मार्गावर तसेच धार्मिक ठिकाणांच्यावर प्रतिष्ठापित केले गेलेले आहेत. स्वरूप, विषय आणि कालक्रम याच्या आधारावर या शिलालेखांना नऊ भागात विभागले गेलेले आहे. त्यापैकी पहिला म्हणजे चौदा म्हणजे चौदा बृहत शिलालेख. आता चौदा बृहत शिलालेख हे आठ वेगवेगळ्या ठिकाणामध्ये मिळालेले शिलालेख आहेत. त्या त्याचे खालीलप्रमाणे नाव असे आहेत, ठिकाण आहेत. कालसी डेहराडून उत्तरांचलमध्ये आहे, मानसेहरा हजारा पाकिस्तानमध्ये आहे, शहाबाजगडी पेशावर पाकिस्तानमधून मिळाले आहेत, गिरनार जुनागड गुजरात येथून मिळाले आहे, सोपारा ठाणे महाराष्ट्र येथून मिळाले आहेत, जौगड गंजाम ओडिसा येथून मिळालेले आहे, एरगुडी कर्नूल आंध्र प्रदेश येथून मिळाले आहेत आणि धौली पुरी ओडिसा येथून मिळालेला आहे. म्हणजे या बृहत शिलालेखांच्या वरती चौदा राजाज्ञा कोरलेल्या आहेत. त्यात चौदा राजाज्ञा कोणते कोणते कोरलेले आहेत हे तरी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्याला आठ सापडलेले आहेत. ठीक आहे, त्यावरती चौदा वेगवेगळ्या प्रकारचे शिलालेख कोरलेले आहेत, म्हणजे चौदा राजाज्ञा कोरलेल्या आहेत त्यावरती.
त्यापैकी पहिली राजाज्ञा अशी आहे की प्राणी मात्रांच्यावर दया करायची, पशुबळी द्यायचा नाही. दुसरी आहे की मनुष्य आणि प्राणी यांची आरोग्य व्यवस्था कशा प्रकारे असली पाहिजे याची माहिती दिलेली आहे. तिसऱ्या शिलालेखावर राजकीय अधिकाऱ्यांना प्रजेचे दुःख अडचणी पाहण्यासाठी प्रत्येकी पाच वर्षानंतर आपल्या संपूर्ण राज्यात जाण्याचे आदेश दिलेले आहेत. चौथा शिलालेख माणुसकी हा धर्म प्रत्येकाने पाळला पाहिजे असा उल्लेख केलेला आहे. पाचवा आहे धर्म महामात्रांची नियुक्ती केली गेलेली आहे. सहावा आहे आत्मनिरीक्षणाची म्हणजे शिक्षण लोकांना मिळाले पाहिजे, घेतले पाहिजे लोकांनी. सातवा आहे तीर्थयात्रांच्या विषयाची जी माहिती दिलेली आहे. आठव्यावरती तीर्थयात्रांचे वर्णन केलेले आहे, म्हणजे जे अशोकाने जे केलेले तीर्थयात्रा आहेत त्याचे वर्णन केले गेलेले आहे. नवव्यावर शिष्टाचाराचा उल्लेख केलेला आहे. दहावा म्हणजे उच्च पदाधिकाऱ्यांनी जलकल्याणाची कामे करण्याचे आदेश दिलेले आहेत. अकरावा सर्वांची सर्वोत्कृष्टता याचा उल्लेख केलेला आहे. बारावा हे सर्व संप्रदाय समान मानलेले आहेत असा उल्लेख बाराव्या अभिलेखामध्ये माहिती दिलेली आहे. आणि तेराव्यामध्ये कलिंगच्या युद्धाचा उल्लेख केलेला आहे आणि कलिंगच्या युद्धाने अशोकाचे हृदय परिवर्तन झालेले कसे झाले याची संपूर्ण माहिती त्यामध्ये दिलेली आहे. आणि लास्ट चौदावा सम्राट अशोका यांच्याकडून सर्व जनतेला धार्मिक जीवन जगण्याची प्रेरणा देण्याचे संदेश दिलेला आहे, मेसेज दिलेला आहे. असे चौदा लेख असलेले अभिलेख ह्या ठिकाणी मिळालेले आहेत. ठीक आहे. ह्या ठिकाणचे शिलालेख म्हणजे मोठ्या मोठ्या अशा शिलाखंडांच्यावर संदेश उत्तीर्ण केलेले आहेत. यापैकी मनसेहरा आणि शहाबाजगडी हे खरोष्टी लिपीत आहेत आणि बाकीचे सर्व ब्राह्मी लिपीत लिहिलेले आहेत. सर्वच्या सर्व शिलालेखांची भाषा ही प्राकृत भाषा आहे. दुसरा आहे लघु शिलालेख. आता लघु शिलालेख हे रूपनाथ, गुर्जरा, बैराट, सहसारा, मास्की, ब्रह्मगिरी, सिद्धपूर, जतिंगरामेश्वर, गोविटमठ, पालकी गुंड, यरगुडी, मंडगिरी, अहरोरा, भाबरू बैराट इत्यादी ठिकाणाहून प्राप्त झालेले आहेत. तिसरा आहे उत्तरी शिलालेख. उत्तरी शिलालेख हे तक्षशिला आणि कंधार येथून प्राप्त झालेले आहेत. चौथा आहे सहा स्तंभालेख. हे सहा सहा स्तंभालेख आहेत. दिल्ली टोपरा स्तंभालेख, मेरठ स्तंभालेख, प्रयाग स्तंभालेख, लौरिया अरेरा स्तंभालेख, लौरिया नंदनगड स्तंभालेख, रामपूर्वा स्तंभालेख. ठीक आहे. चौ पाचवा आहे लघु स्तंभालेख. लघु स्तंभालेख हे सारनाथ यू पीमध्ये, सांची एम पीमध्ये, कौशांबी यू पी, रुम्मिनदेई नेपाळ, निगलिप नेपाळ येथून प्राप्त झालेले आहेत. पुढे सहावा आहे प्रथम कलिंग शिलालेख. आता प्रथम कलिंग शिलालेख हा भुवनेश्वर ओडिसापासून आठ किलोमीटर दक्षिणेस धवली नावाच्या ठिकाणावरून प्राप्त झालेला आहे. पुढचा शिलालेख आहे सातवा भाबरू शिलालेख. हा सध्या कोलकाता येथे आहे. पूर्वी तो बैराट पहाडी जयपूरच्या उंच भागात शिलाखंडावर उत्कीर्ण होता. पुढचा आहे आठवा गुफा अभिलेख गयाजवळील बाराबारच्या पहाडीमध्ये स्थित आहे. येथे अशोकाची तीन गुफालेखसुद्धा मिळालेले आहेत. आता अशोकाचे तीन गुफालेख मिळाले आहेत, ते कोणते कोणते गुफालेख मिळालेले आहेत? ते म्हणजे कर्ण गुफा, सुदाम गुफा आणि लोमस ऋषी गुफा हे तीन गुफा इथे मिळालेल्या आहेत. पुढचा आहे नवा सन्नाताई लघु शिलालेख, कर्नाटकमध्ये मिळालेला आहे हा. ठीक आहे. आता असे हे किती झाले आपले? झाले असे हे आपले पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. ठीक आहे. अशा नऊ ठिकाणी आपल्याला हे चौदा बृहत शिलालेख मिळालेले आहेत. ठीक आहे. पुढचं आहे साहित्यिक स्रोत. आता साहित्यिक स्रोतमध्ये अशोकावदान, दिव्यावदान, दीपवंश, महावंश आणि मंजुश्री मूलकल्प हे बौद्ध साहित्य या मिळते आणि या बौद्ध साहित्यातून आपल्याला मौर्य काळातील माहिती मिळते आहे. पुढचं आहे स्थविरावली परिश परिशिष्ट पर्वन. ठीक आहे. हा जैन ग्रंथ आहे. स्थविरावली, लेखक आहेत हेमचंद्र. यामध्ये चंद्रगुप्त मौर्य यांची माहिती असून आर्य चाणक्य यांचे जीवनचरित्रसुद्धा याची जीवनचरित्राची सुद्धा यातून माहिती आपल्याला मिळते. पुढचं आहे विष्णू पुराण. विष्णू पुराणमध्ये चंद्रगुप्त मौर्य व आर्य चाणक्य यांच्यातील संबंध कसे होते याची माहिती आपल्याला मिळते. पुढचं आहे कौटिल्याचे अर्थशास्त्र, कल्याणची राजतरंगिणी, क्षेमचंद्र यांचे बृहत कथामंजिरी इत्यादीमधून आपल्याला मौर्य काळातील माहिती मिळते. ठीक आहे. पुढचा स्रोत आहे विदेशी स्रोत. आता कोणकोणत्या विजे विदेशी स्रोतामधून आपल्याला मौर्य काळाविषयी माहिती मिळालेली आहे ते म्हणजे मेगेस्थेनिस यांचा इंडिका ग्रंथ. मेगेस्थेनिस म्हणजे हे फारस आणि बेबिलोनचे युनानी शासक सेल्युकस निकेटर यांचे राजदूत होते. चंद्रगुप्त मौर्य यांच्या दरबारात ते राजदूत म्हणून नियुक्त होते. त्यांच्या इंडिका ग्रंथामधून आपल्याला मौर्य काळाची माहिती मिळते. दु दुसरं आहे स्ट्रेबो, तिसरं आहे डिओडोरस, प्रथम शताब्दीमध्ये आलेले आहेत. प्लिनी, प्रथम शताब्दीमध्ये प्लिनी यांनी नॅचरल हिस्ट्री आपल्या पुस्तकामध्ये संपूर्ण भारताचे विस्तृत वर्णन केलेले आहेत. त्यामध्ये चंद्रगुप्त मौर्य यांच्याकडे कोणत्या कोणते राजकीय म्हणजे त्यांचे सामाजिक, राजकीय आणि लष्करी कशी व्यवस्थापन होतं, कसे प्रशासन होतं या सर्वाची माहिती त्यांच्या नॅचरल हिस्ट्रीमधून मिळते.
तिसरे एरियन आहेत, प्लुटार्क आहेत, जस्टिन आहेत. जस्टिन यांचा सारसंग्रह ग्रंथ आहे, त्यामधून सुद्धा आपल्याला मौर्य काळातील माहिती मिळते. आणि तसेच महत्त्वाचे म्हणजे पाचव्या शताब्दीतील चीनी यात्री फायान आणि सातव्या शताब्दीतील चीनी यात्री ह्वेनसांग यांची यात्रा विवरण यातून आपल्याला मौर्य काळातील माहिती मिळते. पुढचं आहे पुरातात्विक साक्ष. आता कोणकोणत्या पुरातात्विक साक्ष्यातून आपल्याला मौर्य काळाची माहिती मिळते म्हणजे पटनाजवळील कुम्हरार बुलंदीबागच्या उत्खननात चंद्रगुप्त मौर्य यांच्या भव्य राजप्रासादाचे अवशेष मिळालेले आहे. कौशांबी, राजगृह, तक्षशिला, पाटलीपुत्र, हस्तिनापूर येथील उत्खननात उत्तर चमकदार काळे मृदभांड मिळालेले आहे. कलासंबंधी साक्ष, मौर्य काळातील स्तूप, विहार, अशोकाच्या द्वारे निर्मित झालेले स्तंभ, स्तंभाच्या शीर्षभागावर प्रतिष्ठापित पशुची मूर्ती इत्यादीमधून आपल्याला मौर्य काळातील माहिती मिळते. आणि लास्टचा आहे मुद्रा साक्ष. चांदीचे पण, तांब्याचे मशक, तक्षशिला येथील शिक्क्यांच्यावर सूर्य, चंद्र, पर्वत, पशुपक्षी यांच्या पाच मुद्रा अशा दिसून येतात. आणि या आपल्या आहेत मौर्य काळातील स्रोत आहेत आपले हे. ठीक आहे. तर आपला हा थोडासा किचकट असलेला भाग मी सोपा करून सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणकोणत्या स्रोताद्वारे मौर्य काळातील इतिहास आपण जाणून घ्यायचा आहे, मौर्य काळात काळातील इतिहास जाणून घेतला जात आहे, याची माहिती मी इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope students तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. Please share and subscribe. Thank you.